मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनाचा मुख्य टप्पा म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये धडकणार आहे. विराट मोर्चा ह्यो असणार आहे. हा मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावातून निघणार असून तो मागील मोर्चापेक्षा पाच पट मोठा असेल असा विश्वास जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या आंदोलनाला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे, कारण ही केवळ आरक्षणाची मागणी नसून मराठा समाजाच्या अस्तित्वाची लढाई असल्याचं अनेक लोक मानत आहे. या आंदोलनाच्या घोषणेनंतर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी चर्चेतून तोडगा तोडगा काढण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. लातूरमधील भेटीनंतर त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे की Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाला अजून चौदा दिवसाचा कालावधी आहे आणि या काळात सरकारशी चर्चा करून मार्ग काढता येऊ शकतो. जरांगे पाटलांनी आंदोलनासाठी मुंबईत न येता गणेशाचे दर्शन घेण्यासाठी यावे असं आवाहन त्यांनी केलं आहे. सरनाईक यांच्या या वक्तव्यामुळे सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं संकेत मिळत आहे. सरकारला आंदोलनामुळे होणारे संभाव्य वाहतूक कोंडी आणि कायदा व सुव्यवस्थेची स्थिती टाळायची आहे, त्यामुळेच त्यांनी चर्चेवर भर दिला आहे. परभणी दौऱ्यावर असताना Manoj Jarange Patil यांनी सरकारवर एक गंभीर आरोप केला आहे. आंदोलन काळात राज्यात दंगल घडवण्याचा कट रचला जात असल्याचं त्यांचा दावा आहे. सरकारकडून आंदोलन दडपवण्यासाठी किंवा बदनाम करण्यासाठी असा प्रयत्न होऊ शकतो असं त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर जर असं काही घडलं तर संपूर्ण महाराष्ट्र बंद केला जाईल असा गंभीर इशाराही त्यांनी दिला आहे. जरांगे पाटील यांच्या या भूमिकेमुळे आंदोलन केवळ आरक्षणापुरते मर्यादित न राहता राजकीय वळण घेण्याची शक्यता दिसत आहे. त्यांच्या या विधानामुळे सरकारची बाजू अडचणीत येण्याची शक्यता. यापूर्वीच्या आंदोलनामध्ये झालेल्या घटना लक्षात घेता कायदा व सुव्यवस्था राखण्याचे मोठे आव्हान सरकारसमोर उभे ठाकले आहे. या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आला आहे. Manoj Jarange Patil यांनी माध्यमाशी अशा बोलताना देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला धमकी दिली आहे, मुंबईत आल्यावर पोलीस बघून घेतील देवेंद्र फडणवीस असं यांनी वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. त्यावर Manoj Jarange Patil यांनी आक्रमक होऊन देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाबद्दल मोठं षडयंत्र रचलं जात आहे असा दावा त्यांनी केला आहे. काही झालं तरी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणारच असा Manoj Jarange Patil यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे. दुसरीकडे संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल वक्तव्य केलं आहे. देवेंद्र फडणवीस संघटनेमध्ये फूट पाडण्याचं काम करत आहे असं विधान राऊत यांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल उदय सामंत यांनी देखील त्यांचे पाठराखण केलं आहे. उदय सामंत यांनी म्हटलं आहे की एकाच व्यक्तीला समाजापुढे विलन ठरवणं चांगलं नाही आहे. तर इकडे Manoj Jarange Patil आता आपली भूमिका काय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर या संपूर्ण आरक्षणाच्या भूमिकेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.